पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील पेच सुटला. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाचा पेच सुटला. सर्वपक्षीय टेन्शनमुक्त, मैदानात कोण कोण? नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी अजित पवार गटाकडून महेंद्र भावसार, शिंदे गटाकडून किशोर दराडे, ठाकरे गटाकडून संदीप गुळवे हे मैदानात असतील, तर मुंबई शिक्षक मतदारसंघ निवडणूक, मुंबई पदवीधर मतदारसंघ, कोकण पदवीधर मतदारसंघातून कोण कोण मैदानात असणार? कोकण पदवीधर मतदारसंघातील महायुतीचा पेच सुटला असल्याचे समोर येत आहे. शिंदे यांच्या शिवसेनेतील संजय मोरे यांनी कोकण पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यामुळे आता भाजप उमेदवारास निरंजन डावखरे यांचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या दिवसापासून कोकण पदवीधर मतदारसंघाचा निवडणूक लढवण्याची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जोरदार तयारी सुरू असताना मनसेने मोठा यू टर्न घेतल्याचे. दरम्यान नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी अजित पवार गटाकडून महेंद्र भावसार, शिंदे गटाकडून किशोर दराडे, ठाकरे गटाकडून संदीप गुळवे हे मैदानात असतील, तर मुंबई शिक्षक मतदारसंघ निवडणूक, मुंबई पदवीधर मतदारसंघ, कोकण पदवीधर मतदारसंघ कोण मैदानात असणार ते पहा.
कैलासवासी पार्वतीबाई नानजकर मेमोरियल चॅरिटेबल मेडिकल सोसायटी संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार, सिझेरियन रुपये वीस हजार, मूळव्याध फिशर भगंदर रुपये अठरा हजार, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार, गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.